शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मृण्मयी जोशी बोलते आहे. आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण क्रियापद म्हणजे काय हे बघणार आहोत आणि सकर्मक आणि अकर्मक क्रियापद म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला क्रियापद म्हणजे काय ते बघूया. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. तर ही त्याची व्याख्या झाली, पण उदाहरण घेतलं की लगेच स्पष्ट होऊन जाईल. वाक्य मी जर असं म्हटलं की आई भाजी आणते, या वाक्यात आणणे किंवा आणते हा जो शब्द आहे ती कोणती ना कोणती क्रिया घडलेली दाखवते, आणण्याची क्रिया. आणि आणते ह्या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. नाहीतर आई भाजी हे जे दोन शब्द मी उच्चारीन त्या दोन्ही शब्दांना काही तसा अर्थ नाही, पण आई भाजी आणते किंवा दुसरं वाक्य बघू, बाबा पेपर वाचतात. तर मी आता ह्यात वाचतात ही क्रिया आहे आणि ती त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करते. जर मी फक्त बाबा पेपर असं म्हणलं तर हे वाक्य होत नाही. तर वाचतात ह्या क्रियेमुळे काय कळलं की पेपर वाचण्याची क्रिया घडती आहे आणि बाबा पेपर वाचतात ह्या तिन्ही शब्दांमुळे वाक्य निर्माण झालेलं आहे, कारण त्याला स्वतःचा असा अर्थ आहे. तर थोडक्यात जेव्हा कोणती ना कोणती क्रिया घडलेली दिसून येत आहे आणि वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे असं जेव्हा होतं तेव्हा वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. जसं मुले आंबे खातात, ह्याच्यात खातात हे क्रियापद आहे, वाक्यातलं क्रिया दाखवली जाते. किंवा सचिन अभ्यास करतो, ह्याच्यात करतो ही क्रिया आहे, करण्याची क्रिया दर्शवली जाते. किंवा सारिका गाणे गाते, ह्यातही गाते हे क्रियापद आहे, क्रिया घडती आहे. तर थोडक्यात हे क्रियापदाचं काम आहे वाक्याचा अर्थ पूर्ण करणं आणि कोणती क्रिया घडली आहे त्याचा बोध करून देणं वाक्यातला.
आता म्हणजे क्रियापद वाक्याला पूर्णत्व देतो, पूर्णत्व देणारा मुख्य शब्द असतो, क्रिया घडत असते. ही क्रिया करणारा कोणीतरी असतो ज्याला व्याकरणात आपण कर्ता असं म्हणतो आणि ज्याच्यावर ही क्रिया घडते त्याला कर्म असे म्हणतात. आता मी असं जर उदाहरण घेतलं की राम पुस्तक वाचतो, या वाक्यात क्रिया करणारा कोण आहे तर राम, कारण राम पुस्तक वाचण्याची क्रिया करतो आहे. बरं, आता क ह्याला ह्या वाक्यात राम हा कर्ता आहे कारण तो वाचण्याची क्रिया करतो आहे आणि ही जी वाचण्याची क्रिया घडती आहे ती कशावर घडती आहे त्याला कर्म असं म्हणतात. तर ह्या वाक्यात पुस्तक हे कर्म आहे. अजून एक वाक्य बघूयात आपण. कोमल सफरचंद खाते असं जर मी वाक्य घेतलं, कोमल नावाची एक मुलगी आहे आणि ती सफरचंद खाते, तर कोमल सफरचंद खाते या वाक्यात कर्ता जो आहे तो कोमल आहे, सफरचंद हे कर्म आहे, खाते अर्थात क्रियापद आहे. आता आपण सकर्मक क्रियापद म्हणजे काय बघूयात आणि अकर्मक क्रियापद म्हणजे काय हे पण जाणून घेऊयात. तर जसं वरील एक वाक्य मी घेतलं होतं की आई भाजी आणते, तर नुसतं जर मी आणते हे क्रियापद मी जर घेतलं तर आणि जर म्हणलं की आई आणते, काय आणते हे कळत नाही. जर मी भाजी आणते असं म्हणलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. थोडक्यात भाजी हा जो शब्द आहे, कारण हे कर्म आहे आणि त्यामुळे ॲक्शन म्हणजे ज्याला क्रिया म्हणतात ती कशावर घडत आहे, तर ती भाजी काय आणली जाते, भाजी आणली जाते. तर भाजी या वाक्यात कर्म आहे. जर एखाद्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास जे कर्म मदत करतं, ज्या कर्माची जरुरी लागते, अशा क्रियापदांना सकर्मक क्रियापदं म्हणतात. मी अजून एक उदाहरण घेते. श्याम धडा वाचतो. आता श्याम वाचतो असं जर मी म्हणलं तर काय वाचतो, तर उत्तर येतं आहे धडा. धडा हे कर्म आहे. तर वाचतो हे जे क्रियापद आहे त्या वाक्यातल्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज लागते, कर्माची जरुरी लागते, म्हणून वाचतो हे क्रियापद सकर्मक क्रियापद आहे असं आपण म्हणतो.
आता अकर्मक क्रियापद म्हणजे काय आपण बघूयात. जेव्हा एखाद्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यास जेव्हा कर्माची गरज नसते किंवा जरुरी नसते तेव्हा त्याला आपण अकर्मक क्रियापद असं म्हणतो. एखादं वाक्य घेते म्हणजे कळेल. संकेत जोरात हसतो असं जर मी वाक्य घेतलं तर या वाक्यात हसतो हे अर्थात क्रिया दर्शवत आहे, त्यामुळे क्रियापद आहे. पण जोरात, संकेत जोरात हसतो तर हे वाक्य तर पूर्ण झालं, पण हसतो हे काय, ह्याला कर्म काही नाही आहे, त्याला अटॅच्ड कर्म काही नाही आहे, त्याच्याशी संलग्न असं काही कर्माची गरज नाही आहे या वाक्याला. अजून एक वाक्य घेते, मी रोज धावते. मी धावते, आता ह्याला कर्माची गरज नाही आहे, या वाक्यात कर्म नाही, तर धावते, हसतो किंवा खेळतो ह्या वाक्यांना त्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज लागत नाही, जरुरी लागत नाही, त्यामुळे अशा क्रियापदांना अकर्मक क्रियापद असं म्हणतात. आज आपण इथेच थांबूया. आज आपण क्रियापद म्हणजे काय हे पाहिलं आणि सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद कशाला म्हणतात हे आपण उदाहरणासहित पाहिलेलं आहे. आज इथेच थांबूयात. धन्यवाद.